PESA Bharti झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. PESA Bharti झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आदिवासींना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
PESA Bharti
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
PESA Bharti
झालीच पाहिजे, झालीच.
Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना कृती समितीला असं आश्वासन दिलं होतं की तुमच्या ज्या नियुक्ती आहेत, पदभरती आहे, पेसा भरती हे आम्ही मार्गी लावतो, तात्काळ मार्गी लावतो. पण त्यांनी पण त्यांचं आश्वासन पाळलेलं दिसत नाही. आपण जे 29 तारखेला बैठक झाली, ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी आपल्याला शब्द दिला होता की 15 तारखेपर्यंत आपण सर्व मागण्या मान्य करू. त्या शब्दाची जाण ठेवून आपण हे आंदोलन 30 तारखेला तात्पुरता फक्त स्थगित केलं होतं. जर 15 तारखेपर्यंत म्हणजे <clears throat> जर यांनी हे मागण्या मान्य केल्या नाहीत तर तेवढ्याच ताकदीने हे आंदोलन पुन्हा सुरू होईल, याची शासनाने गंभीर नोंद घ्यावी.
जी काही 17 वर्ग अनुसूचित जमातीतील PESA Bharti आहे ती Maharashtra शासनाने तात्काळ करण्यात यावी आणि जे काही विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांना नियुक्ती देऊन त्यांना कामावर रुजू करण्यात यावं. अन्यथा Maharashtra शासनाने जे काही Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब यांनी 29 तारखेला जे काही आश्वासन दिलेलं होतं की 15 तारखेपर्यंत सर्व नियुक्त्या होतील आणि पास झालेले सर्व कामाला रुजू होतील, हे कुठेही दिसत नाही. त्यामुळे सरकारने तात्काळ नियुक्त्या जाहीर करण्यात यावे आणि PESA Bharti व्हावी, अन्यथा सर्व समाज रस्त्यावर उतरून मोठ्या तीव्र पद्धतीने शासनाचा विरोध करेल आणि Maharashtra शासनाची अडवणूक करेल.
गेल्या एक महिन्यापासून आधी उपोषण चालू होतं PESA संवर्ग संदर्भात उमेदवारांचं, तरी सरकारने याकडे दुर्लक्ष करूनही नुसते आश्वासने देऊन सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक या सरकारने केलेली आहे. या सरकारला सर्व समाजाने प्रश्न विचारायला पाहिजे. कृती समितीने पुढील भूमिका घेतल्यानंतर सर्व समाजाने या आंदोलनासाठी मोठ्या संख्येने सहभाग व्हावा ही सर्व समाजाला आव्हान आहे.